आ, नमस्कार खर तर आज महालक्ष्मीच्या इथे गौरवीच्या निमित्ताने आज आरतीचं मान मला सगळं बावींच्या घरी मला आमंत्रित होतो आणि आरती माझ्या हस्ते झाली आणि शीतच मला मनापासून आनंद होते सर्वात प्रथम श्रावण महिना म्हटलं की आमच्या सर्व महिलांच्या याच्यामध्ये एक प्रकारची चांगली प्रेरणा आणि एक उत्साह निर्माण होत असतो श्रावण महिला संपल्यानंतर लगेच गणेशोत्सव सुरू होतो आणि हे गणेश उत्सवाच्या निमित्ताने या गौरी गणपतीच्या निमित्ताने सर्व महिला भगिनी आमच्या माहेर येत असतात ज्यांचे ज्यांचे इथं हे महालक्ष्मी बसतात निश्चितच एक वेगळ्या प्रकारचा आनंद आमच्या महिलांच्या मनामध्ये असतो हा तीन दिवसाचा कार्यक्रम असतो पहिल्या दिवशी ज्यावेळेस आगमन होतं त्यावेळेस ते एकदम उत्साहाच्या भरामध्ये आमच्या महिला भगिनी चांगले करतात दुसऱ्या दिवशी जे होतं आणि तिसऱ्या दिवशी परत ते महिलां आपल्या मंगळागौरच्या निमित्ताने ह्या महालक्ष्मी महालक्ष्मीचं जो विसर्जन करत असतात काही काही ठिकाणी प्रत्येकाच्या प्रथा वेगवेगळ्या परंतु आपलं सर्व म्हणजे महिला म्हटलं तर महालक्ष्मी असेल महासरस्वती महासरस्वती असेल महाकाली असेल सर्व हे देवींचेच अवतार आहे आमच्या महिला सुद्धा एक देवीच आहे कारण त्याच्यामध्ये सहनशीलता ताकद पूर्ण जे काही देवीने आम्हाला दिलेली आहे आणि तिच्या शक्तीमुळेच आम्हाला एक प्रचंड काम करण्याचा उत्साह आणि प्रेरणा आम्हाला मिळत असते आणि ह्या तीन दिवसामध्ये जे जेवढं जेवढं आम्हाला करता येईल जे आमच्या मनामध्ये मा व्रत असेल संकल्प असतील निश्चितच मनोभावे पूजा करून त्यांचं आगमन आणि स्वागत आपण करत असतो आणि नेहमीप्रमाणे ज्याच्या घरी चालली असेल त्या त्या पद्धतीने ते, ते था, था थी थी तीस प्रकारच्या भाज्या असतील छत्तीस प्रकारच्या भाज्या ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार जे ते अत्यंत उत्साहाने हे सर्व मंगलगृत आपली साजरा करत असतात महालक्ष्मीचा कार्यक्रम आणि आज इथं आरतीच्या निमित्ताने निश्चितच योग आलेला आहे आणि जे काही आमच्या बाहेर बघिणी वेगवेगळे देखावं त्याच्यामध्ये दाखवत असतात तर प्रत्येकाच्या कल्पना वेगवेगळ्या असतात आणि नवीन्य पूर्ण प्रत्येक ठिकाणी आज जवळजवळ मला शंभर दीडशे घरी आमंत्रित आहे आणि प्रत्येकाच्या घरात त्या मूर्तींचा चेहरा पाहून एक प्रकारचं समाधान आणि उत्साह आपल्याला मिळत असतात कुणाच्या नवसाच असतात कुणाचे काही वेगवेगळे प्रत्येक प्रत्येकाचे संकल्प असतात निश्चितच नवसाला पाहुणाऱ्या आमच्या ह्या महालक्ष्मी असल्यामुळे निश्चितच आमच्या महिला भगिनी भाऊ जे पूजा करतात त्याचं फळ त्यांना निश्चितच मिळत असतं जनतेसाठी काय मनोकामना आपण मी जयंतीसाठी एवढंच सांगेन की स्वतःसाठी सर्व जगत असतात परंतु आपण एक समाजाचं देणं असतो समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे ह्या दृष्टीने आमच्या महिला सुद्धा चूल आणि मूल हे सोडून आपण एकमेकीला कसं सहकार्य करू या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे आहे आणि आता सध्या आपल्याला सर्व माहिती आहे की गणपती म्हटलं का पावसाळी त्याच काळामध्ये असतो भरपूर असा पाऊस पडून सर्वांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद कसा लाभेल या दृष्टीने आपण देविचारांनी प्रार्थना करूया